साहेब भारतीय जनता पार्टी या मोर्चा जिल्हाध्यक्ष उपस्थितांचं स्वागत महाराष्ट्र केसरी माती विभाग माथे आकार क्रमांक दोन वरती होणार आहेत पलवान तौरेला बाग हॅलो संपलेल्या खुसीमध्ये अभिषेक लिमन पुणे तेजेश ठाकूर अमरावती हो oh, हो oh. चालू दिवस संदीप गायकवाड पुणे शेवट लालपट्टी मध्ये यायचा आहे आदित्य चंदे भंडारा निळापट्टी मध्ये यायचा आहे सागर स्वागत उदयराजेश राहारा भंडारी भंडार शो उपास आपला हार्दिक स्वागत आहे तेजस ठाकूर अमरावती उदयराज

फोटोग्राफर ऑफिशियल फोटोग्राफर यांना विनंती आहे की त्यांनी कुस्तीच्या थांबायचं विनंती माझी या आखाडा समितीला या संयोजन कमिटीला पाहुण्यांना माती आकड्यावरती घेऊन जा कुस्ती लावण्यासाठी कारण रिप्याती कुस्त्या चालू आहेत अजून चालवणार कल्याण विजयी प्रणव ढगे नाशिक लालपट्टी आणि प्रवीण वडगावकर कोल्हापूर पट्टी मात्या कला क्रमांक एक वरती चला निलेश बाळे अहिल्यानगर लालकाष्टमधे या शुभम गट्टे जालना निळाकाष्ट मधिया निलेश निलेष उबारी हाथोरतीशे एकेक्रसिद्ध बजा जालना संभाजीराव लो गैलरी बसन आनंद लुटता है कूसत पता है सका पास पहते गैलरी बसन क्या जीव लग दो सही हाजर है डबल मारा के बासाह पड़गाम यांचा पुन्हा एकदा मी हार्दिक स्वागत करतो चालू कुस्तीनंतर प्रसाद कदम आसिफभाई मुंबई उपनगर लालपट्टी आणि हर्ष करवडे धंडारा निळीपट्टी लाईट बंदायचना चालू कुस्तीनंतर संदीप गायकवाड पुणे शहर लालपट्टी मध्ये आहे आदित्य भंडारा निळ्या पट्टीमध्ये उद्योजक बाळासाहेबजी पठारे या स्पर्धेसाठी हजर झालेली आपला हार्दिक स्वागत आहे केतन घारे पुणे जिल्हा लाल कास्ट मध्ये या रावसाहेब राजगी पालघर निळा कास्ट मध्ये महेश कदम नांदे लाल कास्ट मध्ये तयार विष्णू तात्पुरे लातूर निळा कॉस्टू तयार आहे उद्योजक शशी एक ढिगे हे देखील हजर आहेत त्यांचं हार्दिक स्वागत आहे नेट वरती रिपॅची कुस्त्यांचा लोड असल्यामुळं मी या समितीला या संयोजकांना विनंती करतो पुन्हा एकदा भोंडे यांनी बार बार सांगितलेलं आहे की पाहुण्यांना माथ्याकडे वरती घेऊन जा कुस्त्या लावण्यासाठी ऐका जरा कंट्रोल करा माइक माईकवरती महाराष्ट्र केसरी गाडी माती आखाडा नंबर एक वरती मान्यवरांच्या हस्ते कुस्ती लागेल पत्रकार विठ्ठलराव लांडगे पटेल व पत्रकार सूर्यकांत वरकड यांच्या हस्ते माती आकडा क्रमांक एक वरती कुस्ती लागेल हर्षवर्धन सोनवणे मुंबई साहेब गुरु कशम तयार पहिलवान महाराष्ट्र मॅट क्रमांक डॉक्टर एक वर त्या डॉक्टर टीम वैद्यकीय अधिकारी मॅट क्रमांक एक वरती आहे बाकीची पोरं पळत येऊ नका इकडे ओम शिंग चंद्रपूर धीरज भारसकर प्रतीक देशमुख पुणे जिल्हा रीड कशोम वैभव माणे परवणी ब्लू कशोम तयार पेलवा समीर देसाई कोल्हापूर रीड कशोम कोच प्रॉपर किट मध्ये आपण यायचं आहे कोच कोच जी प्रॉपर फॅवर किट मध्ये आपण या उद्दजशीट गीत तसे महेश जी बोलणार आहे कोतरे क्रमांक 50 लावण्यासाठी माझे आकडेकडे जावे एक मिनिट मॅट क्रमांक दोन वर चालू कुस्ती नंतर अजून एक कुस्ती होईल आणि त्यानंतर महाराष्ट्र केसरी गटाचा कुस्टाना प्रारंभ होईल बाबा लिमन अजून एका कुस्ती नंतर सुरू करायचं आहे ओके ऐका ना संदीप गायकवाड पुणे शहर लालपट्टी मध्ये आपण तयार आहे बाकीचे गर्दी करू नका तिथ आदित्य पलवान भंडारा निरापट्टी मध्ये आपण तयार राहायचं महाराष्ट्र श्री अशोक शिर्के यांचे चिरंजीव कमाण राहुलजी पत्रकार अरुणजी आत्या पत्रकार अरुणजी यांना यांनी विनंती आहे की त्यांनी माते अकरा क्रमांक एक जवळ आहे आपल्या आजच्या कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे सगळ्यांचे गावावरती आमदार संग्राम मैया जगता यांचे पुतनी

बाबा लिमन आणि पलीकडनं परशुरामने पुकारलेले जे पैलवान आहेत ताबडतोब तयार येईल लागा पैलवान एका एका कुस्तीनंतर दोन्ही आखड्यावर महाराष्ट्र केसीकट सुरू होतोय नोंद घ्या वाले मेडिकल स्ट्रेचर वैद्यकीय टीम ॲम्ब्युलन्स आलेल्या नंतर ॲम्ब्युलन्सला ॲम्ब्युलन्स आवश्यकता आहे पुणे शहर ॲम्ब्युलन्स वैद्यकीय वैद टीम स्ट्रेचर ची आवश्यकता आहे कृपया स्ट्रेचर लिहिलं वामत भंडारा मध्ये चालू कुस्तीनंतर संकेत माने आणि लालपट्टी अकोला निळीपट्टी मात्या त्या कलाक्रमांक एक वरती हजर राहायचंय संदीप गायकवाड लालपट्टीमध्ये